लाडक्या बहिणींचा सार्थ अभिमान आहे की आपल्या कुटुंबाचा गाडा ओढता बरोबर थोडंसं समाजाचं ऋण फेडावा ह्या प्रामाणिक उद्देशानं ह्या रणरागिणी ज्या गतिमान पद्धतीनं कामकाज करतायत, मला वाटतं ह्या ऑलरेडी निखार आहेत. थोडीशी कोजळी आली होती. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता फक्त फुंकर मारतो. यांच्या हातातल्या ज्या बांगड्या आहे ना, त्या बांगड्यांचा आवाज हा तलवारीसारखा खणखणाट कसा होईल याची मी जबाबदारी स्वीकारली आहे. नुसतं भाषणं करून माझाच माईक आणि माझंच ऐक, मला ते पटणार नाही. यासाठी गतिमान पद्धतीने काय काम करता येईल. वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. वर्षभरात केलेले काम, कळत नकळत झालेल्या चुका, त्याची दुरुस्ती आणि चांगल्या कामाची प्रगती हा खरा संकल्प करायचा असतो. आणि या संकल्प करण्याबरोबरच मला असं वाटतं की महिलाच खऱ्या अर्थानं घराचा कणा आहे, त्याच खरं अर्थमंत्री आहेत. त्यांना कसं बजेट सांभाळायचं आहे त्यांना जाणीव आहे आणि त्या बजेटमध्ये कोणाचं मीठ कोणाचं पीठ मला कसं टाकायचं अशा पद्धतीने मी प्रयत्न करेन अशी मला अपेक्षा वाटते. या आया बहिणीने अतिशय चांगला कार्यक्रम केला. बघा तुम्ही शेड्यूल असतं माझं, पण ते सर्व शेड्यूल बघितलं आहे. मला एक सेकंद नसं तरी मी सांगितलं यांच्यासाठी आलो पाहिजे, यांना प्रत्यक्ष भेटलो पाहिजे. यांना सर्वांना लाख लाख शुभेच्छा. खुश रहो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया, आम्ही सगळे या ग्रुपचे सदस्य आहे. मी सोनल अरुण कांबळे अध्यक्ष आहे. प्रकाशजी नाना लोंढे साहेबांचा आज वाढदिवस आहे. आम्ही सगळे इकडे वाढदिवस साजरा करतो आहे. आम्ही इथे केक वगैरे आणले आहे. फटाके वगैरे फोडून, अन्नदान वगैरे करून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहे. प्रकाशजी नाना लोंढे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
जय भीम. माझं नाव प्रीती रणजित कांबळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया civil gate number 2. इथे आम्ही आज प्रकाश लोंढे नाना यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आम्ही सर्व महिलांनी त्यांचं बड्डेचं खूप छान डेकोरेशन वगैरे केलेले आहे आणि आम्ही अन्नदान पण केलेलं आहे सकाळी. आणि त्याच्यानंतर आम्ही प्रकाशजी नाना लोंढे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Republican of Party, Civil Gate number 2, Lalita Vijay Kharat, उपाध्यक्ष. नाना लाना लोंढे साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्त सगळ्या महिला आम्ही जमा झालेलो आहे. सगळ्या महिलाच्या वतीने नानाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नानाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
Party of India, Civil Gate number 2. माझे नाव माया प्रदीप बर्वे आहे. प्रकाश नाना लोंढे यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. सकाळपासून सर्व महिलांनी मोठ्या उत्साहात अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. फटाके व मोठा केक केक आणून आम्ही महिलांनी साजरा नानांचा बड्डे केलेला आहे. जय भीम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, civil number gate number 2. आम्ही सगळ्या महिला मंडळांनी प्रकाश नाना लोंढे यांचा वाढदिवस साजरा करतोय. त्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू आणि का जय भीम.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया महिला मंडळ आमचं सिव्हिल नंबर गेट नंबर 2, प्रकाश लोखंड लोंढे नानांजी यांचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही सगळे इथे उपस्थित, महिला मंडळ आमचे सगळे उपस्थित झालेले आहे आणि आम्ही त्यांचा केक इकडे आणून सकाळपासून आम्ही मंडळांनी गरिबांना जेवण अन्नदान वाटप केलेले आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू. जय भीम.
जोरात बोला, जोरात आला.
हॅलो, माझं नाव रीता वाजपेयी आहे. मी रिपब्लिक पार्टीमध्ये नानांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच महिला वर्गांना साथ द्यावा आणि त्यांच्या प्रगतीमध्ये आशीर्वाद द्यावा, कारण की खूप मोठं धैर्याचं कार्य आहे की स्त्रियांना घराच्या बाहेर येता येतं. हां, मूल चूल आणि लाटणं पोळपाट शिव्या गाळ्या ह्याच्यातच आयुष्य गेलं. पण आता जर पाहिलं की असे लोक जर पुढाकार घेतात आहे तर स्त्रियांना काही हरकत नाही आहे की पुढे जर कोणी आपल्याला साथ देत आहे तर पुढाकार घ्यायला, कारण की एक स्त्रीच अशी आहे की ती झाशीची राणी आहे, ती लक्ष्मीबाई आहे, पण तिला अबला म्हणून तुम्ही घरात किती अत्याचार झालेले आहे ते मलाच माहिती आहे. तर माझं म्हणणं आहे की नानासारख्या व्यक्तींनी पुढाकार घ्यावा आणि आमच्या अबलांना सबला बनावं, एवढीच माझी इच्छा आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक
टेबलला धक्का नका देऊ, टेबलला.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.